सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजचे तूर बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती दर मिळाला आहे ते आपण पाहणार आहोत. सोबतच जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, अकोला बाजार समिती असेल, अमरावती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, सोलापूर असेल, वाशिम असेल, हिंगोली, नागपूर, सावनेर अशा महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेत तुरीचा दर काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे आपली बाजार समिती येतोपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक नीट पहा. तुम्हाला हे दर रोज मोबाईल तुमच्या मोबाईलमध्ये जर पाहायचे असतील तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर शेतकरी मित्र, व्हिडिओ सुरू करूयात. तर शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक झालेली आहे दोनशे बेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे कारंजा. आवक झालेली आहे दोन हजार सातशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार सातशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्र हो अकोला. आवक झालेली आहे चौदाशे तेवीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार सातशे पन्नास रुपये, सर्वात जास्त बाजारभाव. यानंतरची काय बाजार समिती आहे ती आहे अमरावती. आवक झालेली आहे सात हजार चारशे दहा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झालेली आहे नऊशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार सहाशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमळनेर. आवक झालेली आहे एक हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे मेहकर. आवक झालेली आहे सहाशे साठ क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे नांदगाव. आवक झालेली आहे एकशे एकोणावीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय नांदगाव बाजार समितीमध्ये सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे चाकूर. आवक झालेली आहे छत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार एकशे एक रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार तीनशे सेहेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय बाजार समिती आहे ती आहे औराद शहाजानी. आवक झालेली आहे दोनशे एकोणतीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सात हजार दोनशे बासष्ट आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. बघा, यापुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक झालेली आहे नऊशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे कर्जत बाजार समितीमध्ये सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक झालेली आहे दहा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्र होत सेनगाव. आवक झालेली आहे नव्वद क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटलाय सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटलाय सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.
यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे राजुरा. आवक झालेली आहे एकशे तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती ती बाजार समिती म्हणजे सेलू. आवक झालेली आहे सातशे चोपन्न क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे जळकोट. आवक झालेली आहे दोनशे बत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सात हजार एक्क्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जी काय आहे ते आहे छत्रपती संभाजीनगर. आवक झालेली आहे चौऱ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बीड. आवक झालेली आहे पंचवीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे बीड बाजार समितीमध्ये सात हजार दोनशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. बघा यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे तळोदा. आवक झालेली आहे सत्तावीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सात हजार शहात्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे सोनपेठ. आवक झालेली आहे अठ्ठावीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सोनपेठ बाजार समितीमध्ये सात हजार शहात्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे किनवट. आवक झालेली आहे पस्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सात हजार रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे सोलापूर. आवक झाली आहे बेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सहा हजार सातशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. बघा यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे धुळे. आवक झालेली आहे चोपन्न क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे धुळे बाजार समितीमध्ये सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.